नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग सदुसष्ट. रेणूचा कॉल होता. ओ my God, मी असं कसं विसरले? आज रेणूताईकडे जायचं होतं. गीतिकाने विचारात पटकन कॉल उचलला. हॅलो रेणूताई बोल, गीतिका म्हणाली. अगं तू येतेस ना? मी तुझी वाट पाहतेय, रेणू म्हणाली. रेणूताई, खूप रात्र झालीय, मी नंतर येऊ का? गीतिकाने विचारलं. असं काय गं, बरं थांब, मी एक काम करते, मी दादूला कॉल करून सांगते की तुला घेऊन ये, म्हणजे तुला एकटं यायला नको, रेणू म्हणाली. नाही नको गं, उगाच कशाला, गीतिका म्हणाली. मला कारण नकोय, तू पटकन आवरायला घे, दादू दहा मिनिटात तुला पिक करायला येईल. एवढं बोलून रेणूने कॉल कट केला. गीतू आवर बाई, तुला काही करून जावं तर लागणार, गीतिका बेडरूममध्ये येत म्हणाली. तिने मोबाईल बेडवर ठेवून स्वतःचं आवरायला घेतलं. दहा पंधरा मिनिटात गीतिकाच्या फ्लॅटची बेल वाजली. गीतिका दार उघडायला बाहेर निघून गेली. तिने दरवाजा उघडला तर समोर देव उभा होता. गीतिकाला पाहताच देव नेहमीप्रमाणे भान हरपून तिच्याकडे पाहत राहिला. तीही त्याच्या नजरेत हरवून गेली. देव आपल्याकडे कंटिन्युअसली पाहतो हे लक्षात येताच गीतिकाचे गाल रक्त झाले. ती बऱ्याच वर्षांनी या फिलिंग्स परत एकदा अनुभवत होती. दोघे एकमेकांना न्याहाळण्यात गुंग होते. रावीने घसा खाकरला तसं दोघेही भानावर आले. गीतिका मॅडम, कुणीकडे निघालात? रावीने गीतिकाला मिश्किलपणे विचारलं. रेणूताईचा कॉल होता, आज तिच्या लग्नाची पूजा आहे म्हणून जातेय, फक्त रेणूताईसाठी, गीतिका म्हणाली. ओ, देव तुलाही बोलवलंय का? रावीने विचारलं. हो, रेणू मॅमने मला यांना घेऊन यायला सांगितलंय, देव म्हणाला. ओके ओके, तुम्ही दोघे जाऊन या, रावी हसत म्हणाली. मी खाली थांबलोय. एवढं बोलून देव पटकन तिथून सटकला. तो गेला तसं रावीने आपला मोर्चा गीतिकाकडे वळवला. काय मॅडम, इतना सजधज के कहा जा रही हो? रावी म्हणाली. तू समजतेस तसं काही नाहीये, आम्ही खरंच रेणूताईकडे पूजेला जातोय, गीतिका म्हणाली. गुड, सत्यनारायण तुमच्यावर कृपादृष्टी ठेवो हीच त्याला विनंती, रावी म्हणाली. असू दे हां, गीतिका बोलली. तुझं हे रागवायचं नाटक थोडा वेळ बाजूला ठेव आणि मस्तपैकी जीजूंची कंपनी एन्जॉय कर. बाय बाय डिअर, रावी गीतिकाला हग करत म्हणाली. रावी तू ना, असं म्हणत गीतिका खाली पार्किंगकडे यायला निघाली. देव गाडीला टेकून गीतिकाची वाट पाहत होता. ती जवळ आली तसं त्याने गाडीचा दरवाजा उघडला. गीतिका त्याच्याकडे दुर्लक्ष करून आत जाऊन बसली. देव ड्रायव्हिंग सीटला येऊन बसला. त्याने गाडी स्टार्ट केली आणि दोघेही रेणूकडे यायला निघाले. गाडीत पूर्ण वेळ शांतता होती. बरं गाणी लावायचीही सोय नव्हती, नाहीतर मॅडम भडकायच्या ना. देव ड्राईव्ह करत असताना त्याचा मोबाईल वाजला. गीतिकाने त्याचा मोबाईल पाहिला. मोबाईलवर रिचाचं नाव पाहून गीतिका देवकडे रागाने पाहू लागली. देवने मनातल्या मनात डोक्यावर हात मारून घेतला.
यार, या रिचालाही आत्ताच कॉल करायचा होता. देव बेटा अब तो तू गया काम से. देव स्वतःशीच म्हणाला. हॅलो रिचा. देव कॉल उचलत म्हणाला. हे देव, आमच्यासोबत डिनरला येतोस का? रिचा म्हणाली. सॉरी रिचा, मी एका कामासाठी बाहेर आलोय. नेक्स्ट टाईम नक्की येईन. देव म्हणाला. ओके. रिचा नाखुशीने म्हणाली. देवने कॉल कट केला आणि ड्राईव्ह करू लागला. इकडे गीतिका मॅडम तर रागाने लालेलाल झाल्या होत्या. देव गाडी थांबवा. गीतिका चिडून म्हणाली. काय झालं, काही घ्यायचंय का? देवने विचारलं. मला असं वाटतं तुम्हाला रिचासोबत जायला हवे. मी स्वतः गाडी चालवू शकते, त्यामुळे इथून पुढे माझं मी जाईन. गीतिका रागात म्हणाली. गीतिका प्लीज, तू विनाकारण गैरसमज करून घेऊ नकोस. मी कुठेही जाणार नाहीये. देव म्हणाला. तेच म्हणतेय मी. माझ्यामुळे तुम्हाला विनाकारण प्रॉब्लेम नको. तुम्ही गाडी थांबवताय की मी दरवाजा उघडू? गीतिकाने चिडत विचारलं. तिने स्वतःला अजून त्रास करून घेऊ नये म्हणून देवने गाडी साईडला लावली. तो ड्रायव्हिंग सीटवरून खाली उतरला. गीतिका दुसऱ्या साईडने खाली उतरली आणि ड्रायव्हिंग सीटला येऊन बसली. तिने गाडी स्टार्ट केली आणि रेणूकडे जायला निघाली. देव शॉक होऊन जागेवर उभा होता. त्याला गीतिकाच्या वागण्याचा रागही आलेला आणि आश्चर्यही वाटत होतं. काय चाललंय गीत तुझं? तू अशी कधीच नव्हतीस. मान्य आहे मी चुकलो, पण म्हणून हे असं वागायचं? देव हैराण होऊन विचार करू लागला. त्याने तिथूनच कॅब केली आणि रेणूकडे यायला निघाला. गीतिका गाडी चालवता चालवता रडत होती. तिला खूप त्रास होत होता. तशातच ती रेणूच्या घरी पोहोचली. तिने घराबाहेर गाडी लावली, चेहऱ्यावर पाणी मारलं, तोंडाला पावडर लावली आणि आत निघून आली. वहिनी. गीतिकाला पाहून रेणू खुश झाली. रेणूताई, कशी आहेस तू? गीतिकाने विचारलं. मी मस्त. रेणू म्हणाली. जीजू, तुम्ही कसे आहात? गीतिकाने राजला विचारलं. मी पण मस्त. बरं झालं तुम्ही आलात. रेणू तुमची खूप वाट पाहत होती. राज म्हणाला. वहिनी, दादू येणार होता ना तुझ्यासोबत, तो नाही आला? रेणूने विचारलं. रेणू. मागून देवची हाक आली. दादू ये ना. रेणू देवला म्हणाली. राजने आणि रेणूने देवचं स्वागत केलं. गीतिका आणि देवने पूजेला नमस्कार केला. रेणूने घरातील सगळ्यांची ओळख करून दिली. इकडचं तिकडचं बोलणं आवरून जेवण करून दोघेही फ्लॅटवर जायला निघाले. देवने कॅब बुक केली आणि बाहेर येऊन थांबला. गीतिकाने तिची गाडी बाहेर काढली आणि थोडे पुढे येऊन थांबली. गीतिकाने तिची गाडी बाहेर काढली आणि थोडं पुढे येऊन थांबून राहिली. तिने मागे वळून पाहिलं. देव कॅबची वाट पाहत होता. रेणूकडे आल्यापासून देवने एकदाही गीतिकाकडे पाहिलं नव्हतं. देवने गीतिकाची गाडी पाहिली. बराच वेळ झाला ती तिथे थांबून होती. तो रागातच गाडीकडे यायला निघाला. त्याने गाडीच्या काचेवर नॉक केलं. देवला पाहून गीतिका थोडी भांबावली. तिने गाडीची काच खाली केली. काय आहे? गीतिका चेहरा नॉर्मल ठेवत म्हणाली. हेच मी तुला विचारतोय, नक्की काय चाललंय तुझं? रात्र होत आलीय, फ्लॅटवर जायला निघ. देव आवाज चढवत म्हणाला.
मला काय करायला पाहिजे ते माझं मी ठरवेल. गीतिका म्हणाली. गीतिकाचा उद्धटपणा पाहून देवचं डोकं फिरलं. तो तिच्या काळजीपोटी बोलत होता पण मॅडम तर त्याचं काही ऐकायचं नाही असंच ठरवून वागत होत्या. देवने रागातच गाडीचा दरवाजा ओपन केला. त्याने गीतिकाचा हात धरून तिला बाहेर काढलं आणि दुसऱ्या साईडने आत बसवलं. देव, काय चाललंय तुमचं? गीतिका देववर भडकत म्हणाली. पण त्याने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. तो ड्रायव्हिंग सीटला येऊन बसला. त्याने गाडी स्टार्ट केली व ड्राईव्ह करू लागला. देव, मी तुम्हाला काहीतरी विचारलं. गीतिका म्हणाली. तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं थोड्या वेळात देतो. देव समोर पाहत म्हणाला. मला आत्ताच ऐकायचंय. गीतिका हट्टीपणाने म्हणाली. माझं काही ऐकायचं नाही असं जरी तू ठरवलं असलंस तरी आज तुला माझं ऐकावंच लागेल. भरपूर झाली नाटकं. आत्ता तू जे वागतेस तो आततायीपणा झाला गीत. देव म्हणाला. कसं वागायचं कसं नाही हे मला नीट कळतं देव. गीतिका म्हणाली. सिरियसली, तुला आत्ताच्या तुझ्या वागण्याला नीट वागणं असं म्हणायचंय का? देव भुवई उंचावत म्हणाला. देव, हे बघा. गीतिका म्हणाली. जे बघायचं बोलायचं ते आपण माझ्या फ्लॅटवर जाऊन बोलू. देव म्हणाला. त्याने गीतिकाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि ड्राईव्ह करू लागला. थोड्या वेळात दोघेही बिल्डिंगखाली पोहोचले. देवने गाडी पार्क केली आणि गीतिकाचा हात धरून तो तिला त्याच्या फ्लॅटवर घेऊन आला. आत आल्यावर त्याने फ्लॅटचा दरवाजा बंद करून घेतला. गीतिकाने त्याच्या हातातील आपला हात सोडवून घेतला. देव, हे अति होतंय. गीतिका हात चोळत म्हणाली. मीही तुला हेच सांगतोय गीतिका, हे अति व्हायला लागलंय. राग आणि आततायीपणा यात खूप फरक आहे समजलं तुला? तू आता एवढीही लहान नाहीयेस की कधी, कुठे काय वागायचं हे तुला सांगायला हवे. देव चिडत म्हणाला. मला तुमच्याशी बोलायचं नाही. गीतिका डोअरकडे निघून जायला लागली. देवने तिचा हात पकडला आणि तिला स्वतःच्या मिठीत खेचलं. त्याने तिचे हात जखडून ठेवले. तो तिच्या डोळ्यात पाहू लागला. तू चुकून जरी मिठीतून सुटायचा प्रयत्न केलास तर माझ्यासारखं वाईट कुणीच नाही. विनाकारण स्वतःला त्रास करून घ्यायचा हट्ट चालू आहे ना तो बंद कर आता. तुझं माझ्या अचानक निघून जाण्यावर ऑब्जेक्शन होतं त्यामुळे तू रागावलीयस ते मी समजू शकतो. पण हे विनाकारण त्या रिचावरून रामायण महाभारत लावलंय ना ते मला बिलकुल पटत नाहीये गीत. देव तिच्याकडे पाहून म्हणाला. तुम्हाला माझं वागणं नाहीच पटणार आता. गीतिका डोळ्यात पाणी आणून म्हणाली. कम ऑन गीतिका, हे बघ मी फक्त माझं नाव बदललंय. नाव बदलल्याने माणसाचं नेचर, त्याचा स्वभाव बदलत नाही हे बहुतेक तू विसरलेली दिसतेस. एक गोष्ट नीट लक्षात ठेव. तुझ्या रिंगमास्टरला स्वतःचं बोलणं खरं करता आजही येतं. त्यामुळे माझ्या सहनशक्तीचा अंत पाहू नको. गीत, सिरियसली तुला त्या रिचाचा प्रॉब्लेम आहे? तुझा माझ्यावर अजिबात विश्वास नाही? मी मूर्ख म्हणून परत आलोय असं वाटतं का तुला? या अशा मुलींच्या मागे मागे करायचं असतं तर तुझ्याकडे आलोच नसतो मी. माझ्यासाठी तू महत्त्वाची आहेस. तुझ्यासाठी या फॅशन हबमध्ये नोकरी शोधली. फोटोग्राफीचा कोर्स केला. तुझ्याच अपार्टमेंटला फ्लॅट पाहिला. अजून कसं सिद्ध करू मी की माझं फक्त तुझ्यावरच प्रेम आहे ते. मला तर वाटलंच नव्हतं मला माझं प्रेम सिद्ध करावं लागेल. मला स्वतःवरच हसू येतंय आता. हा ओव्हर कॉन्फिडन्स होता की तू माझ्यावर विश्वास ठेवशील. बरं झालं तू तो तोडलास ते. देव तिला सोडत म्हणाला. नाही म्हणायला तो तिच्या वागण्याने हर्ट झाला होता. यापुढे मी तुझ्या समोर येणं जितकं जमेल टाळत जाईन. जेणेकरून माझा तुला त्रास होणार नाही. अजून एक, मी कायम तुझ्यावरच प्रेम केलं गीत. तुझ्याशिवाय कुणाचा विचार माझ्या डोक्यात ना मनात आलाय. तुला विश्वास ठेवायचा असेल तर तो तुझा प्रॉब्लेम आहे. तुला विश्वास ठेवायचा नसेल तर तो तुझा प्रॉब्लेम आहे. तुला जायचंय ना इथून, तू जाऊ शकतेस. देव मागे वळत म्हणाला. देवच्या बोलण्याने गीतिकाला खूप वाईट वाटलं. तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. गीत, तू गेलीस तरी चालेल. खूप रात्र झालीय. यापुढे तुझ्यावर कुठल्याही गोष्टीचा फोर्स करणार नाही. देव म्हणाला. देव, गीतिका बोलायला जाणार. तू जाऊ शकतेस. देव म्हणाला. गीतिका धावत तिच्या फ्लॅटकडे यायला निघाली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. तिने फ्लॅटचा दरवाजा उघडला आणि आत निघून आली. हॉलमधील सोफ्यावर तिने स्वतःला झोकून दिलं. Sorry Dev, I am sorry. पण मला तुम्ही हवे आहात. मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. वेडी आहे मी जे तुम्हाला इतका त्रास देते. तुम्हाला माहितीये ना मी कशी आहे ते. तुमच्या बाबतीत जरा जास्तच पझेसिव्ह आहे. मी तुम्हाला माझ्यापासून दूर होऊ देणार नाही. चुकलं माझं देव. मी अशी विचित्र कशी काय वागले माझं मलाच कळत नाही. गीतिका स्वतःशीच बडबडत म्हणाली. तिने मोबाईलमधला दोघांचा फोटो काढला आणि त्याच्याकडे पाहून हसली. देवच्या विचारात रात्री उशिराने तिला झोप लागली. गीतिका सकाळी फ्रेश माइंडने उठली आणि आवरायला लागली. आवरून झाल्यावर ती आणि रावी फॅशन हबला निघून आल्या. कालच्या प्रकारानंतर तिने स्वतःच्या मनाशी काहीतरी पक्कं ठरवलं आणि ती कामाला लागली. गीतिका दिवसभर देवची वाट पाहत होती. पण तो तिच्या नजरेसमोर आला नाही. तो दिसला नाही म्हणून तिचं मन खट्ट झालं. पण दोनच मिनिट. तिने स्वतःला नॉर्मल केलं आणि रावीला कॉल केला. हॅलो रावी, कुठं आहेस तू? गीतिकाने विचारलं. बाहेर आहे, काम करतेय. रावी म्हणाली. तुझं काम कितीपर्यंत आवरेल? आपल्याला जरा बाहेर जायचंय. गीतिका म्हणाली. काही स्पेशल रिझन? रावीने विचारलं. हो, महत्त्वाचं आहे. तू तुझं आवरून घे, मग आपण बाहेर जाऊ. गीतिका म्हणाली. चालेल, माझं काम आवरलं की मी तुला सांगते. रावी म्हणाली. ओके चालेल, बाय. गीतिका म्हणाली. तिने कॉल कट केला आणि भराभर काम आवरू लागली. ऑफिसमधील सगळं काम आवरून गीतिका बाहेर निघून आली. रावी तिची वाट पाहत होती. दोघीही शॉपिंगला गेल्या. शॉपिंग आवरून येईपर्यंत रात्रीचे दहा वाजून गेले. दोघी बाहेरूनच खाऊन आल्या होत्या. दिवसभर धावपळ झाल्याने दोघी दमल्या होत्या. त्यांना पडल्या पडल्या झोप लागली. गीतिकाचा दुसरा दिवसही पूर्ण कामात गेला. आजही देव तिच्यासमोर आला नाही. गीतिका संध्याकाळी काम आवरून घरी आली. तिने देवच्या आवडीचं जेवण बनवलं आणि डब्यात भरलं. तिने काल शॉपिंग केलेलं सगळं सामान घेतलं आणि देवच्या फ्लॅटवर यायला निघाली. दोन तीन बेल वाजल्यानंतर देवने दरवाजा उघडला. गीतिका त्याच्याशी न बोलता आत निघून आली. तिने किचनमध्ये येऊन जेवणाची तयारी घेतली. डायनिंगवर जेवण वाढल्यावर ती त्याला बोलवायला रूममध्ये निघून आली.
जेवण वाढलंय, जेवून घ्या. गीतिका देवला म्हणाली. मी बॅग पॅक करतोय मग जेवेन. देव म्हणाला. गीतिकाने त्याच्या हातातील सामान काढून घेतलं. तिने त्याचा हात धरला आणि किचनमध्ये घेऊन आली. गीत, काय चाललंय तुझं? मला थोड्या वेळाने जायला निघायचंय. अजून माझी बॅग पॅक करायचीय. देव म्हणाला. जेवून झालं की करा. गीतिका म्हणाली. तिने त्याच्यासमोर जेवणाचं ताट ठेवलं. तिने त्याच्या आवडीचं जेवण बनवलं होतं. कुर्मा, पुरी, खीर, कोशिंबीर, लोणचं, वरण भात सगळं स्वतःच्या हाताने बनवलं होतं. गीतिकाने त्याच्या आवडीचं जेवण बनवल्याने त्याला समाधान वाटलं. तो जेवेपर्यंत ती किचन आवरत होती. त्याचं जेवून झाल्यावर ती त्याच्या बेडरूममध्ये आली. तिने त्याची बॅग उपसली आणि व्यवस्थित भरू लागली. तिने त्याच्यासाठी शॉपिंग केलेलं सगळं सामान बॅगेत भरलं. देवने तिला जराही विरोध केला नाही. झालं तुझं की अजून काही उरलंय? या कपड्यांचं काय नवीन नाटक? देव म्हणाला. नाटक वगैरे काही नाही, हे तुमच्यासाठी आणलेत. आणि हो, मला या फ्लॅटची एक चावी हवीय. गीतिका म्हणाली. कशासाठी? देवने विचारलं. ते मी तुम्हाला का सांगू? मला हवीय म्हणजे हवीय. तुम्ही देणार नाहीयेत का? गीतिका म्हणाली. असं म्हणाले का मी? मी फक्त विचारतोय. देव म्हणाला. Okay okay. बरं, बोलण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा पटकन तयार व्हा. मी तुम्हाला सोडायला येते. गीतिका म्हणाली. गीतिका प्लीज, एवढ्या रात्री तू मला सोडायला येणार नाहीयेस. देव म्हणाला. मी तुम्हाला सांगतेय, विचारत नाही. गीतिका म्हणाली. प्रत्येक ठिकाणी हट्ट करायलाच हवे का गीत? आईबाबांनी तुला लाडावून ठेवलंय. देव म्हणाला. लाडावून ठेवायची सुरुवात तुम्हीच केलीय मिस्टर देव. त्यामुळे त्यांना विनाकारण दोष देऊ नका. आणि हो, मला आज हॉट चॉकलेट खायचंय. पटकन आवरून घ्या, आपण जायला निघतोय. गीतिका म्हणाली. येताना तुला एकटं यावं लागेल गीत. प्लीज समजून घे. देव म्हणाला. आपण रावीला घेऊन जाऊ. आत्ता तुमची कारणं बंद करा आणि आवरायला घ्या. तोपर्यंत मी रावीला बोलावून घेते. गीतिका रावीला कॉल करत म्हणाली. देवांश आवरून तयार झाला. गीतिका त्याच्यासमोर उभं राहून त्याने केस गीतिका त्याच्यासमोर उभं राहून त्याचे केस जेलने सेट करू लागली. तिने आपली टाच उंचावली आणि हलकेच देवच्या ओठांवर ओठ टेकवले. देव डोळे विस्फारून तिच्याकडे पाहू लागला. तिचं असं वागणं त्याच्यासाठी अनपेक्षित होतं. ती पटकन त्याच्यापासून दूर झाली आणि धावतच बाहेर निघून आली. तिच्या काळजात धडधड होत होतं. चेहरा ब्लश करत होता. देवही सरप्राईज झाला. त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. सिरियसली गीतिका असं वागली? ठीक आहे ना ती? परवा तर इतकी विचित्र वागली आणि आज हे असं वागली. ओ गीत, अशी कशी गं तू? मला नीट रागावूही देत नाहीस. देव बेटा आता निघा. देव स्वतःशी म्हणाला. निघायला उशीर नको म्हणून तो बॅग घेऊन बाहेर आला. निघूया का, आपल्याला उशीर होतोय. देव म्हणाला. हम्म, तुम्ही चावी देताय ना? गीतिका म्हणाली. ही चावी. अजून काही राहिलंय का? देवने विचारलं. हो, मी कॉल करेन तेव्हा उचलत जा. मला एक्सक्यूज ऐकायचे नाहीत. गीतिका म्हणाली. जशी आपली मर्जी मॅडम. आता निघूया का? देव म्हणाला. हो. गीतिका हसत म्हणाली. दोघेही फ्लॅटमधून बाहेर पडले आणि खाली निघून आले. रावी त्यांची वाट पाहत होती. ते दोघे आले तसं रावी ड्रायव्हिंग सीटला बसली. देव आणि गीतिका मागे बसले. रावी, गाडी कॅफेकडे घे. गीतिका म्हणाली. हो चालेल. रावी बोलली. तिघेही कॅफेला निघून आले. देवने रावीला काय आवडतं ते विचारलं आणि तिघांसाठी ऑर्डर दिली.
देव तुला माहितीये का, गीतिकाला चॉकलेट खाताना मी आज पाहतेय. गीतिका मॅम आज आपली चॉकलेट खायची इच्छा कशी काय झाली सांगाल का मला? रावी मुद्दाम म्हणाली. असंच मला वाटलं म्हणून. गीतिका म्हणाली. गीतिका आणि रावी दोघीही बडबडत होत्या. देव मात्र अजून गीतिकाच्या हँगओव्हरमध्येच होता. ती आज ज्या अधिकाराने वागली ते त्याला हवंहवंसं वाटत होतं. देव काय झालं? कुठल्या विचारात हरवलायस? रावीने विचारलं. काही नाही सहजच. देव म्हणाला. तिघे बोलत असताना ऑर्डर आली तसं तिघांनी खायला सुरुवात केली. देव गेल्यापासून गेल्या पाच वर्षात आज पहिल्यांदा गीतिका चॉकलेट खात होती. खाताना तिच्या चेहऱ्यावरील समाधान पाहून त्याला बरं वाटलं. खाऊन झाल्यावर तिघेही स्पॉटला यायला निघाले जिथे अमर देवला पिक करणार होता. देवला स्टॉपला सोडून गीतिका बाजूला येऊन थांबली. दोघेही अडून अडून एकमेकांना पाहत होते. रावी त्या दोघांच्या नजरेचा खेळ एन्जॉय करत होती. अमरची गाडी आली तसं देवने हात हलवून गीतिकाला बाय केलं. गीतिकानेही त्याला बाय केलं. तो गाडीत जाऊन बसला तसं गीतिका ड्रायव्हिंग सीटला येऊन बसली. देवची गाडी गेल्यावर गीतिका फ्लॅटवर परत यायला निघाली.